श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला तर आज अगदी सगळे सेवेकरी खूपच आनंदात आहे, ते तुम्हाला पुढे समजेलच आणि टायटलवरनं सुद्धा समजलं असेल. तर इतकी गर्दी का, तर आमच्या श्रमिकनगर केंद्राचा सभामंडपाचा लोकार्पण सोहळा आहे. त्याच निमित्ताने इथे आपले आदरणीय परमपूज्य गुरुमाऊली यांच्या हस्ते होणार आहे. तर बघा, तर इथं खूप अशी गर्दी जमलेली होती. 3 वाजेपासून सेवेकरी आलेले होते सगळे. आणि त्याच्यानंतर आहे ना इथं गणेश करंजकर महाराज यांचंसुद्धा संगीतमयी स्वामी चरित्र सारामृतावर पठण केलेले आहे. त्यांनी खूपच छान, अगदी छान पद्धतीने समजून सांगितलेले. अगदी सेवेकरी पूर्ण भारावून गेले होते. बघू शकता तुम्ही सगळेच खूपच सगळ्यांना असं आनंदमयी वातावरण झालेलं होतं. आमचं श्रमिक नगर खूपच असं छान असं आनंदाने एकदम असं दुमदुमलं होतं बघा. तर त्याच्यानंतर इथे आहे ना मग माऊली आता 6:30 वाजता, म्हणजे 6:30 वाजता आले होते. आणि त्याच्यानंतर बघा ह्या ताईंनी खूप अशी सुंदर स्वामी महाराजांची आणि माऊलींची प्रतिमा अशी छान रेखाटलेली आहे. आणि बघा इथे नंतर इकडे प्रसादाची पण तयारी चालू आहे. आणि हे आमचं केंद्र आहे ना खूप जागृतमय केंद्र आहे. खूप सेवेकऱ्यांना अनुभव येतात आणि सेवा पण ऑल नाशिकमध्ये आहे ना तर सर्व 80 केंद्र आहेत जवळजवळ. आणि ह्याच म्हणजे आमच्या केंद्रामध्ये सेवेच्या बाबतीत एक नंबर आहे. तसं अनुभवाला पण म्हणजे हे जागृतमय केंद्र आहे, खूप सेवेकऱ्यांना अनुभव येतात. आणि इथे आपण ज्या क्षणाची वाट बघत होतो तर 6:30 वाजलेले आणि परमपूज्य गुरुमाऊली इथे आलेले बघू शकता तुम्ही. तुम्ही पण नक्की दर्शन घ्या माऊलींचं बघा. आणि इथे आपला लोकार्पण सोहळासुद्धा पार पडलेला आहे छान पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आमचे केंद्रातले काका यांनी पण गुरुमाऊलींना श्रीफळ देऊन त्यांचा असं सत्कार केलेला आहे इथं. आणि नंतर सीमाताई हिरे यांचं पण मार्गदर्शन झालेले आणि गुरुमाऊलींचं पण अमृततुल्य असं हितगुज झालेले, ते पण शेवटी नक्की ऐका तुम्ही. आणि खूप सारी अशी गर्दी होती, प्रचंड गर्दी होती मोठ्या प्रमाणात. अगदी म्हणजे ऑल केंद्रातले सेवेकरी इथं आलेले होते माऊलींचं दर्शन घेण्यासाठी, हितगुज ऐकण्यासाठी. तर बघा, तर सर्व सेवेकरी सभा मंडपाच्या बाहेरसुद्धा उभे, तर प्रचंड अशी गर्दी होती. तर इथं तुम्ही पण स्वामी माऊलींचं दर्शन नक्की घ्या. तर बघा अशा पद्धतीने. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.
सर्वच प्रतिनिधी अर्थात नाव घेतल्यामुळं वेळ जाईल म्हणून या कार्याशी जोडलेले सर्वच प्रतिनिधी आजच्या या शुभमुहूर्तावर आपण उपस्थित झाले. खूप मेहनतीनं आज आपल्या उद्योगनगरीमध्ये स्वामी महाराजांचं कार्याचं केंद्राचं लोकार्पण सोहळा करण्याला आजचा शुभ दिवस यशस्वी ठरू पाहतो. आपल्या उद्योगनगरीतील राहणाऱ्या रहिवाशांना हरवलेली मनशांती मिळावी, त्यांना सौख्य समाधान मिळावं, पर्यायानं जे उद्योग व्यवसाय आहे त्या अधिक उत्साहानं तेजीनं ती इथे आपल्या सातपूर नगरीमध्ये सर्व कष्ट करणारी आणि सर्व सामान्य माणसं आहेत आणि हे सामान्य माणसांचं जीवन उंच व्हावं, त्यांना निरोगी जीवन प्राप्त व्हावं म्हणून हा सारा खटाटोप या सेवा केंद्रांचा आहे. नाशिक शहरात सुमारे 80 केंद्र आहेत आणि अनेक आमच्याकडे पोलीस अधिकारी येतात, ते सांगतात की प्रत्येक प्रभागात आणि गटामध्ये जर एक सेवा केंद्र झालं तर आमचा ताण येतात आहे.